उभा असणाऱ्या सर्व जे काही उमेदवार आहेत ह्या संपूर्ण महाराष्ट्रात, त्यांना मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळत आहे, हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि हा प्रतिसाद केवळ जो मिळतोय तर त्याचं मूळ कारण म्हणजे की लोकांना का झालं म्हणजे कामं दिसतात, लोकांना जे अपेक्षित आहेत ते कामं झालेले पाहायला मिळतात. ह्या उलट आपण बघतोय महाविकास आघाडी, तुतारी चिन्ह असेल, मशाल असेल, त्यानंतर अजून हाताचा पंजा असेल. मला सांगा ना, पंजाच्या तर बाबतीत काय बोलायचं, त्यांच्याकडे होतं तेव्हा त्यांच्या ऐन पीक जेव्हा त्या पक्ष होता त्यांनी काय केलं नाही. आणि मशालीच्या बाबतीत म्हणजे त्यांची मशाल घेऊन शोधावं लागतं की बाबा त्यांनी नेमकं काम कुठं केलेत, एक पण काम नाही. आणि तुतारी तर वा, एवढ्या वर्ष पवार साहेबांनी तर नुसतं घोषणाबाजी आणि ती खिरापत केली, त्याची तुतारी वाजवली, आम्ही हे करणार ते करणार, केलं काय? आणि ऐन तारुण्याच्या काळात ज्येष्ठ नेते पवार साहेब हे सध्या केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात सगळ्यात ज्येष्ठ आहेत. आणि ज्यांनी ऐन तारुण्याच्या काळात ज्यांनी केलं नाही, आज त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे मला वाटतं त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं होईल, हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि महायुती पुन्हा मोठ्या मताधिक्याने सत्तेत येणार आणि जास्तीत जास्त अजून वेगाने लोकांची सेवा करणार.
महाराज, सातारा विधानसभा मतदारसंघातून बंधू उभे आहेत, काय वाटतंय या विधानसभेचा निकाल काय असेल?
ऑलरेडी लागलाच जमा आहे. ह्या काय संपूर्ण या संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागेंचा निकाल लागल्याच जमा आहे. मला वाटतं की आमदार शिवेंद्र राजे हे सगळ्यात मोठ्या म्हणजे महाराष्ट्रात तरी सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून यायला काय निवडून येतील.
जिल्ह्यामध्ये महायुतीचे किती जागा लागतील?
सगळे.
काल तावरे साहेबांवर आरोप झालेले आहेत पैसे वाटलेल्याचे आणि त्याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रातल्या निवडणुकीवर होऊ शकतो.
राज्यात पण चित्र असंच राहील.
काही कारण की असं काय घडलं नाही, हे सगळं दाखवलेलं असतं.
थोडा खाली घे ना.
समजा मी एका रूममध्ये बसलोय, मग तुम्ही एखादा येणार, ती बॅग आणून ठेवणार आणि मग काढणार, चला फोटो काढा. हे सगळं नुसतं काय त्याला म्हणतात प्लांटेड असतं ना, तशी स्कीम्स असतात. एखाद्याला बदनाम करायचं आणि ऐन निवडणुकीच्या काळात जेव्हा लोकांसमोर जात असताना आपल्याकडं कुठलंही सांगण्यासारखं काम नसतं, तेव्हा मग आपण म्हणजे मग चारित्र्य हनन असेल किंवा मग वैयक्तिक पातळीवरती जाणं, हे राजकारणात आता अनेक वर्षापासून मी पण बघत आलेलो आहे, आपण पण पाहिलं.
महाराज, बारामतीमध्ये अजित पवारांना मोठं आव्हान दिलेलं आहे पुतण्याने.
साहेब, रोख रक्कम त्याच्यामध्ये दिसून आलेली आहे व्हिडिओमध्ये.
काय वाटतंय बारामतीमध्ये काय निकाल लागेल?
काय सांगाल तुम्ही?
काय काय
पुतण्यानं स्वतः बारामतीमध्ये अजितदादांना आव्हान दिलंय, काय वाटतंय बारामतीचा निकाल काय लागेल? इम्तियाजभाई मागासारखा.
नाही नाही, दादा निर्विवाद, दादांनी काम केलं होतं कसं आहे आता ते ह्यांचं नाव काय?
युगेंद्र पवार.
हा, योगेंद्र.
युगेंद्र पवार.
त्यांनी आयुष्य फॉरेनला काढलं, इकडे तिकडे. त्यांनी आपलं तसंच राहावं. ज्यावेळेस काम करायचं होतं त्यावेळेस केलं नाही. आणि ज्यांनी अजितदादांसारख्या व्यक्तींनी काम केलंय, आणि कसं असतं, हौशी नवशे गवशी असतात. निवडणुकीच्या काळात अनेक लोक उभे असतात. कोणतरी म्हणतं अरे अरे तू उभं. मग पवार साहेबांनी सांगितलं तर कोण नाही तर त्याला बळीचा बकरा केला, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
महाराज साहेब वाईमध्ये येतात आणि पाडा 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 म्हणतात आणि पवार साहेब आणि तुम्ही म्हणता आबांची कॉलर टाईट करा, काय सांग?
साहेब, पैसे
पाडा कशा करता मला सांग. पाडा पाडा म्हणजे कशा करता पाडा?
गद्दारी मकरंद पाटलांनी केली असं त्यांचं म्हणणं.
गद्दारी केली. मग 55-60 वर्ष ज्यावेळेस काँग्रेस बरोबर तुम्ही होत्या, घोषणा झाल्या, लोकांच्या कामाची पूर्तता झाली नाही, ह्याच्या एवढी तर मोठी गद्दारी होऊ शकत नाही. गद्दारी कोणी केली? या लोकांनी केली, काँग्रेसनी, पवारसाहेब असतील, सगळे ज्यावेळेस होते, लोकांच्या भावनेशी खिलवाड केलाच ना. त्यांनी उत्तर द्यावं त्याच्या संदर्भात. आणि मी काही राग चिडेपोटी बोलत नाही. त्यावेळेचे आता जे ज्येष्ठ आहेत ते त्यावेळेस ते पण ऐन तारुण्यात होते. त्यांचं संपूर्ण जे काय स्वप्न पाहिलं ते स्वप्नांचा भंग झाला, बरोबर नाही ना? आणि जेव्हा आता त्यांच्याकडनं होत नाही, मग अजित दादा असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील, मकरंद असेल, आबा, हे सर्व जेव्हा प्रगतीच्या मार्गाने जेव्हा जातात किंवा ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय त्या लोकांच्या प्रती आपण आदरभाव किंवा काहीतरी त्यांचे कामं झाले पाहिजे ही भावनेने जातात, त्यावेळेस त्यांना गद्दार म्हणायचं. अहो, खरे गद्दार ते नाहीत, जे म्हणतात तेच गद्दार आहेत. स्वतःचं आत्मपरीक्षण करावं.
एक वरचा पण घ्या. हे दे निखिल.
बघा आता मला जाऊन दे, मला जास्त जिल्हा फिरवतो. काय?